मसाला पनीर बनवण्याकरता मी पनीर घेतले इथं. आता याचं आपण कट करून घेऊया. असे मोठे मोठेच करणार आहे मी. इथं आता कढई ठेवली आहे, तेल टाकू याच्यात. आता पनीर मी याच्यात फ्राय करून घेणार आहे. आता याच्यात मी पनीरचे पीस असे फ्राय करून घेणार आहे. चांगले आपल्याला कलर व्यवस्थित फ्राय करायचे. आता आपण पलटून घेऊया आणि मग तिकडून बी फ्राय करून घेऊ. एवढं चांगलं फ्राय करून घ्यायचं आपल्याला पनीर. इथे मी गरम पाणी करून घेतलंय. आता याच्यात मीठ टाकते थोडंसं पाणी. आता असं मीठ टाकून मिक्स करून घेतलं, गरम पाणी केलंय हे. याच्यामध्ये आता फ्राय केलेले पनीर टाकायचे. आता हे आपल्याला काढून घ्यायचे, चांगले फ्राय झालेत पनीर. आता इथे मी पाण्यात टाकते गरम, मस्त होतात ते असे. इथे मी दोन टमाटे घेतलेत, तीन कांदे घेतलेत. आता त्यांना मी खिसून घेणार आहे चांगलं असं खिसणीने कांदे आणि टमाटे. हे बघा, असं कांदे आणि मी टमाटे खिसून घेतलेत. इथं आता मी त्याचं तर पनीर हे केलं तर फ्राय. आता इथे मी कडे मसाले घेतलेत, लाल मिरची घेतल्या दोन साबूत, मोठी इलायची, छोटी इलायची, जिरं, लवंग आणि काळे मिरी आणि एक तेजपत्ता हे पण टाकू याच्यात. आता इथं हे झाले परतून कडे मसाले. इथं कांदा खिसून घेतलाय तो पण टाकूया. आणि कांद्याला आपल्याला चांगला परतून घ्यायचंय, चांगला असं मिक्स करून घेऊ आपण, चांगला परतायचंय कांद्याला. इथं आता कांदा परतून घेतला. याच्यात आता अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे पण असं कुटून घेतलंय खलबत्त्यात, हे पण टाकू याच्यात, चांगलं परतून घेऊ. इथं आता अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची चांगली परतून घेतली आहे. इथं लाल मिरची टाकते मी, तिखट आपल्या हिशोबाने घ्या. आणि धने गरम हळदी पावडर हे बी टाकूया, मिक्स करून घेऊ चांगलं. आणि इथं मी बेसन घेतले दोन चम्मच, हे बी टाकूया. आणि आपल्याला बेसन चांगलं भाजून घ्यायचं याच्यात, म्हणजे आपली भाजी मस्त अशी घट्ट होते. आता इथं मी मसाले परतून घेतले, ते पनीर भिजू घातलं होतं त्या पाण्यातच, तेच पाणी घेते याच्यात टाकायला, थोडंसं मसाले जळावा नाही म्हणून. हे बघा सगळा मसाला आपला एकदम मस्त झालाय परतून. आता याच्यात मी टमाट्याची पेस्ट केली पण टाकूया. आणि आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. आणि असं चांगलं मिक्स करून टमाट्याला बी आता याच्यामध्ये मसाला संग मिक्स करून घेऊ. इथं आता मी थोडासा गरम मसाला आणि पनीर मसाला घेतलाय पण टाकूया. आणि थोडीशी कसुरी मेथी पण टाकून मिक्स करून घेऊ. हे बघा किती मस्त ग्रेव्ही बनली आपली पनीरची. आता इथे पाणी हे गरमच आहे पाणी, हे पण टाकूया याच्यात आणि मिक्स करून घेऊ. आता याच्यात आपण हे पनीर टाकूया.
हे बघा, आता पनीर टाकलं आपण याच्यात ग्रेव्हीमध्ये. आता पाच मिनिटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. पाच मिनिटं. बघा, पाच मिनिटं झाले. बघा किती मस्त असा कलर आलाय वरतून भाजीला. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. तयार आहे आपला मसाला पनीरची भाजी. Recipe आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.